Lagnanatar hoelach Prem या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की काव्याची फ्रेंड घरी आलेली असते, तर ती काव्याला बोलत असते की नक्कीच तुझं आणि पार्थबद्दल काही प्रेम नाही आहे का? त्यावर काव्या म्हणते की आम्ही फक्त रूम पार्टनर आहोत, नाही की लाईफ पार्टनर. आणि मुळात तो विषय नाही आहे, आज काउन्सिलर घरात आले आहे, आधी बघूया पियूचे काय सत्य आहे ते, नंतर मी बघेन माझ्या बोक्याचं काय करायचं ते. तसाही माझा बोका कुठे पळून जाणार आहे, तो तर घरातच आहे ना. पण पियूला असं कोणतं सत्य माहीत आहे ते मला जाणून घ्यायचे आहे, पण ते सत्य जाणून घेणं मला खूप महत्त्वाचे वाटतं, असं काव्या निशीला म्हणते. तर दुसरीकडे पियू आता काउन्सिलर सोबत बसलेली असते, तर ती काउन्सिलर पियू सोबत खूप चांगल्या प्रकारे बोलत असते आणि शब्दाच्या खेळात अडकवून तिच्याकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. तर पियूसुद्धा आता शब्दांच्या खेळात अडकते आणि सगळे काही सत्य काउन्सिलरला सांगू लागते. तर काउन्सिलर विचारते की पियू तुला कोणते सत्य माहिती आहे? मग पियूच्या तोंडातून निघते की मला नंदिनीबद्दलचे मोठे सत्य माहिती आहे. तर इकडे जीवा आणि नंदिनी दोघेही देवासमोर हात जोडून उभे असतात. नंदिनी देवाला प्रार्थना करत असते की पियूला जे काही सत्य माहिती आहे ते लवकरच मला समजले पाहिजे. तर पुढील प्रोमो खूपच रोमांचक असणार आहे. जर प्रोमो आवडला असेल तर लाईक करा, प्रोमो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन प्रोमो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.